नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून उमेदवारी करणारे दिनकर पाटील यांना हा निकाल मान्य नसून ईव्हीएम मॅनेज केल्यानंच सीमा हिरे यांचा विजय झाला असा आरोप केला आहे नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून मनसेकडून उमेदवारी करत असलेले दिनकर पाटील यांनी आमदार सीमा हिरे यांच्या विजयाला आव्हान दिलं असून सर्वपक्षीय नेत्यांनी एकत्र येत बॅलेट पेपरवर मतदान घेण्यासाठी पावलं उचलली जावी असे आव्हान देखील केले आहे दरम्यान सीमा हिरे यांनी माझ्या समोर बॅलेट पेपर वर निवडणूक लढवून दाखवावी असं आवाहन देखील केलं आहे बरोबर जे घडलंय ते अतिशय वाईट घडलेलं आहे महाराष्ट्रातल्या जनतेला हे मान्य नाहीये त्याच्यामध्ये ईएम मशीन मॅनेज करून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दोनशे पस्तीस जागा कोणी जिंकू शकत नाही हे आतापर्यंत कधीच घडलेलं नाहीये आणि सीमाताई त्याच्यातच त्याच ते, ईएम मशीन मधूनच निवडून आलेले आहे आपण सगळे साक्ष आहात सीमाताई हिरेंवर एवढी नाराजी असताना सीमाताई हिरे आज निवडून आलेले नाही फक्त व्हीएम मशीन मुळे निवडून आलेले आहे आपण निवडणूक का तुम्हाला हेच सांगतो मी, मी निवडणूक हरलेलो नाही आपण सगळे साक्ष आहे माझ्या बरोबर लाखो लोक होते लाखो सगळ्या जाती धर्माची माणसं होती आणि ताई कोणालाच नको होती अजून दुसरा समोरचा उमेदवार होता गुन्हेगार प्रवृत्तीचा होता त्यामुळे लोक अंदा पर्याय होता म्हणून मला मी निवडणूक हलो नाही महाराष्ट्रात ऐतिहासिक फक्त यशिन मुळे त्यांनी मॅनेज करून ते निवडणुका जिंकलेले विरोधी पक्षांनी काय करायला पाहिजे विरोधी पक्षांनी एकत्र यायला पाहिजे मग त्याच्यामध्ये राहुल गांधी असतील शरद पवार असतील उद्धवजी ठाकरे असतील राज ठाकरे असतील प्रकाशजी आंबेडकर असतील बचूजी कडे असतील राजू शेट्टी संभाजीराजे या सगळ्यांनी ये एकत्र येऊ जे बॅलेट पेपरवर यापुढच निवडणूक झाली पाहिजे आणि बॅलेट पेपरवरच आजच्या निवडणुका असत्या तर आजचं चित्र असं अजिबात नसतं शंभर टक्के आलं पाहिजे त्यांनी त्यांनी आता वेगवेगळ्या चुली न मांडता जनतेला न्याय देण्यासाठी एकत्र आलं पाहिजे सत्तेसाठी नव्हे तर जनतेला न्याय देण्यासाठी अन्यथा या देशामध्ये शहीन दे एकच पक्ष संपूर्ण देश चालवल आणि जनतेला न्याय मिळणार नाही आज जी परिस्थिती लाडकी बहीण जे म्हणतात बटेंगे तो कटेंगे असे अनेक मुद्दे मुद्दाम पुढे करून महागाई करतील बैठक एक बहिणीला देतील महागाई वाढून जाईल आज किती महागाई आहे आणि जनतेमध्ये मध्ये याची लूट होईल त्यांनी एकत्र येऊन रस्त्यावर उतरलं पाहिजे जनता एकत्र केली पाहिजे ज्या पद्धतीने अमेरिकेमध्ये मशीन त्यांनीच काढलं होतं आणि त्यांनी आता ते रद्द केलंय अशाच पद्धतीने आपल्या भारतामध्ये रद्द केलं पाहिजे मशीनवर मतदान घेणं आणि बॅलेट पेपर पहिल्यासारख्या निवडणुका झाल्या पाहिजेत बोलता दरम्यान पराभवाच्या दुसऱ्या दिवशी आपल्या दैनंदिन कामकाजाला त्यांनी सुरुवात केली असून कार्यकर्त्यांशी संवाद साधत झालेल्या मतदानाचा आढावा आणि मिळालेल्या मतांचा देखील आढावा घेतला जात आहे